नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. नरकात जिवंतपणीच जाऊन आलेली व्यक्ती. नचिकेत जिवंतपणीच नरकात जाऊन आला. सम्राट वज्रश्रवाने यज्ञ आयोजित केला होता. यज्ञामध्ये आहुती देताना स्वाहा असं म्हटलं जातं. प्रत्येक देवाला आवाहन देऊन स्वाहा म्हटलं जायचं. तेवढ्यात आवाज आला, मी पिताश्री, मला कोणाला अर्पण कराल? वज्रश्रवाने वळून पाहिलं. त्याचा कुमारवयीन पुत्र त्याच्याकडे कुतूहलाने पाहत होता. मध्ये बोलू नकोस नचिकेता, त्याच्या चेहऱ्यावर प्रेमाने हात फिरवून वज्रश्रवा म्हणाला. विधीमध्ये बाधा येईल आणि देवांनाही ते आवडणार नाही. त्याने आणखी आहुत्या उचलल्या. वेगवेगळ्या देवांची नावं घेऊन देऊ लागला. पण तुम्ही मला अर्पण करणार नाही का? नचिकेत पुन्हा म्हणाला. मी तुला गप्प राहायला सांगितलं ना? राजाने त्याच्या हातावर फटका मारला. यज्ञ संपन्न होईपर्यंत मला त्रास देऊ नकोस. त्याने पुन्हा आहुती द्यायला सुरुवात केली. मलाही पिताश्री, मलाही अर्पण करा, असं म्हणून नचिकेत त्याच्या मांडीवरून चढून बसला. अतिशय संतापून राजानं त्याचे केस खचकन पकडले आणि म्हणाला, मी तुला यमाला अर्पण करतो, नरकात जा. कुमार मांडीवरून उठला. तुमच्या इच्छेचं पालन करीन. नचिकेतनं सर्वांचा निरोप घेऊन निघाला. हे पाहून वज्रश्रवा त्याच्या मागे गेला. घट्ट पकडून त्याने विचारलं, कुठे निघालास? नरकात जा म्हणाला ना, आपली आज्ञा शिरसावंद्य. अरे, मी रागात बोलून गेलो, मला क्षमा कर. क्रोधावर नियंत्रण ठेवणं मला जमलं नाही. भावनेच्या भरात बोलून गेलो. पण पित्याचे कोणतेही शब्द पुत्रासाठी आज्ञाच असते. आज्ञा पाळली नाही तर मला पाप लागेल आणि मी नरकात जाईन. असं जाण्यापेक्षा तुमची आज्ञा पाळून नरकात गेलो तर जास्त चांगलं आहे ना? वज्रश्रवा चकित झाला. नचिकेतनं आशीर्वाद घेतला. तुम्हाला अभिमान वाटेल असं काम माझ्या हातून होईल, पण नरकामध्ये कोणीही जिवंतपणी जाऊ शकत नाही. राजा भयभीत होऊन म्हणाला, मी जाईन. नचिकेत हसला. वज्रश्रवानं वारंवार विनवणी करूनही नचिकेत निश्चयापासून ढळला नाही. लवकरच त्यानं सप्तलोक पार केलं. अटळ, विटळ, सुतळ, तलातळ, महातळ, रसातळ आणि पाताळ. यमराज. सर्वत्र अंधाधुंदी माजली होती. कर्कश गोंगाट होता. महापापी जीवांना यामध्ये फरफटत नेत होते. कोणालाच आत जायचं नसल्यानं सारे आकांत करत होते. काही निसटून बाहेर जाण्यासाठी धडपडत होते. भिंतीवर नखं रोवल्यामुळं रक्तबंबाळ झाले होते. रडारड, ओरबाडणं, गडाबडा लोळणं, पण नरकाच्या पंजातून कोणाची सुटका नव्हती. नचिकेत आत शिरण्याचा वारंवार प्रयत्न करत होता, पण नरकाचे दरवाजे दरवेळी त्याच्या जिवंत शरीराला प्रवेश नाकारत होते. तो नरकाच्या मूलभूत नियमांचा भंग करू पाहत होता. अखेर नचिकेत दाराबाहेर थांबला. तब्बल 3 दिवस तो ब्रह्मांडाची घाण नरकात टाकताना पाहत होता.
चौथ्या दिवशी त्याला आवाज ऐकू आला, कोण आहेस तू? काळाकुट्ट वर्ण, गळ्यामध्ये अग्निज्वालांची माळ आणि पिवळ्या रंगाचं वस्त्र, हातामध्ये गदा आणि फास, प्रत्यक्ष मृत्यू. यम आपल्यासमोर आहे हे नचिकेताला समजलं. yamraja, मी आपल्याला वंदन करतो. तो आपल्या येण्याचं कारण सांगत असताना यम मंत्रमुग्ध होऊन ऐकत होता. अशा प्रकारचा आज्ञाधारकपणा त्यानं यापूर्वी कधीही पाहिला नव्हता. पित्याचा शब्द राखण्यासाठी हा लहानगा नरकात जायला तयार होता, पण त्याच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेशही नव्हता. यमानं खूण केली, ये. नरकाचं प्रवेशद्वार उघडलं. नचिकेत आत गेला. भयंकर नरकयातनांविषयी ऐकलेल्या सर्व गोष्टी तो प्रत्यक्ष पाहत होता. पापी लोकांना उकळत्या तेलात फेकलं जात होतं. करवतीनं हातपाय तोडले जात होते. काहींच्या अंगात तीक्ष्ण भाले खुपसले होते, तर काहींना विष दिल्यानं अनेक जीव तडफडत होते. काही जीव गळफास लावून टांगले होते. सगळं भयंकर. वेदना असह्य झाल्यामुळं आधीच मेलेले पापी जीवन मरणाची भीक मागत होते. पित्याची आज्ञा पाळल्यानं यमानं त्याची प्रशंसा केली. मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला 3 वर देतो. 3 वर? नचिकेत आश्चर्याने उद्गारला. हो, दाराबाहेर माझ्यासाठी 3 दिवस थांबला. निश्चयापासून जराही डळमळला नाही म्हणून. पहिल्या वरदानानं माझ्या पित्याचं कल्याण मागतो. यमाने तथास्तु म्हटलं. दुसऱ्या वरदानानं मला स्वर्गप्राप्तीचा मार्ग दाखवा. केवळ मलाच नव्हे तर सर्व पृथ्वीवासियांना ह्या नरकयातनापासून मुक्ती मिळावी म्हणून इथून परतल्यानंतर मी त्यांना मार्ग दाखवेन. तथास्तु, यम म्हणाला. आणि तिसरा वर, मला एका साध्या प्रश्नाचं उत्तर दे. मृत्यूनंतर काय होतं? हा प्रश्न ऐकल्यावर यम स्तब्ध झाला. यम म्हणाला, हा प्रश्न अजिबात विचारू नकोस. देवांनाही हे रहस्य माहीत नाही. दुसरं काहीही माग, सगळं काही तुझ्या पायाशी लोळण घेईल असा वर देईन तुला, पण हा प्रश्न विचारू नको. नचिकेत हट्टाला पेटला. प्रत्येक गोष्टीला शेवट आहे. त्यानंतर काय होतं हे मला जाणून घ्यायचं आहे. तुझ्या या प्रश्नांची उत्तरं मिळणार नाही, यम म्हणाला. पण माझ्यासाठी नियमाला अपवाद केलं असं तुम्ही म्हणालात ना? आणि अखेर यम या प्रश्नांचं उत्तर द्यायला तयार झाला. यम सांगू लागला, आत्मन अजन्म आणि अमर्त्य आहे. आत्मन योद्धा आहे आणि देह रथ. इंद्रिय त्याचे अश्व आणि मन त्याला नियंत्रणात ठेवणारा लगाम. इच्छांच्या मागे धावणारा आत्मा जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये अडकतो.
वारंवार जन्मतो आणि मरण पावतो. या चक्रातून सुटका करून घेणाऱ्या आत्म्याला परमात्मा भेटतो, त्याला मोक्ष मिळतो. नचिकेत पित्याच्या घरी परतला तेव्हा नरकामध्ये जाऊन जिवंत परतलेल्या एकमेव व्यक्तीला पाहण्यासाठी लोकांनी गर्दी केली. एकानं विनंती केली, तिथे दिल्या जाणाऱ्या नरकयातनाविषयी सांग. नचिकेत सांगू लागला, काही पापी लोकांना स्त्रीच्या अतिउष्ण पुतळ्यांना मिठी मारण्याची शिक्षा दिली जात होती. त्याची कातडी सोलून तुकडे पडताना पाहिले. जमावाचा भीतीने थरकाप झाला. त्यांचा गुन्हा काय होता? त्यांनी स्त्रियांचा अपमान केला होता. कथा आवडली असल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.